नमस्कार मित्रांनो, आज सर्व पेपरमध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समिती लढवणाऱ्या भावी इच्छुक उमेदवारांसाठी फार आनंदाची बातमी आलेली आहे. बातमी अशी आहे मित्रांनो की उमेदवारी अर्ज फेटाळला, करता येणार नाही अपील. म्हणजे तुम्ही जिल्हा परिषदला, पंचायत समितीला निवडणुकीमध्ये फॉर्म भरला आणि जर तिथल्या निवडणूक अधिकाऱ्याने तुमचा उमेदवारी अर्ज फेटाळला तर तुम्हाला कुठल्याही प्रकारची अपील करता येणार नाही. म्हणजे मित्रांनो, तो निर्णय अधिकारी, त्याची बदली कोण करतं? तर त्या जिल्ह्याचे पालकमंत्री करतात, मंत्री करतात आणि ह्या सिस्टीममध्ये त्याची बदली झालेली असते. आता कोणता अधिकारी असा आहे की जो तिथल्या मंत्र्याचा ऐकणार नाही, तिथल्या आमदाराचा ऐकणार नाही? आणि किती अधिकारी आमदाराचं आणि मंत्र्याचं ऐकून काम करतात, नव्हे तर ते त्यांच्या सालदाराप्रमाणे काम करतात. खरं म्हटलं तर एका प्रकारे ह्या अधिकाऱ्यांचे मालकच मंत्री, आमदार, खासदार असतात आणि अशा अधिकाऱ्यांना निवडणूक अधिकारी म्हणून नेमलेलं असतं, आपल्या मर्जीच्या अधिकाऱ्यांना. आणि त्यांनी तो निवडणुकीचा अर्ज तुमचा फेटाळला तर तुम्हाला आता न्यायालयात दाद मागता येणार नाही, अशा प्रकारचा GR मंत्रिमंडळामध्ये मंजूर झालेला आहे आणि लवकरच राज्यपाल साहेबांकडे तो सहीसाठी जाणार आहे. <laughs> विरोधक म्हणताय की लोकशाही संपलेली आहे, ती लोकांना माहिती पडायची बाकी आहे. मित्रांनो, जर जिल्हा परिषदच्या उमेदवाराचा अर्ज फेटाळला आणि संविधानाप्रमाणे तो फेटाळलेला अर्ज त्याला वरिष्ठ न्यायालयात अपील करण्याचा अधिकार आहे, अशा प्रकारचा कायदा असताना जर अशा प्रकारचे उमेदवारी अर्ज फेटाळण्यात आले तर मी म्हणतो नगरपालिका निवडणुकीमध्ये कमी जागा बिनविरोध झाल्या, आता जास्त होतील आणि तुमच्या उमेदवारी विरोधी उमेदवाराचा अर्ज बाद करा, त्या अधिकाऱ्याला मॅनेज करा, त्याला पैसे मोजा आणि तुमची निवडणूक बिनविरोध करा. मग आम्हाला जो बाबासाहेब आंबेडकरांनी जो मताचा अधिकार दिलेला आहे त्याचं काय? आणि जिल्हा परिषद पंचायत समितीसाठीच कशाला हो?
विधानसभा आणि लोकसभेसाठी तसं करा ना. आणि संपवून टाका सर्व विरोधी पक्ष, संपवून टाका. आणि आपले पक्षाचे कार्यकर्ते नेमा तिथे. जिल्हा परिषदला 68 जागा जळगाव जिल्ह्यामध्ये, ते 68 जिल्हा परिषद ज्याप्रमाणे जिल्हा परिषद सदस्य नसताना DPTC मध्ये सदस्य तुमच्या शिफारसीने नेमले, तशा प्रकारे नेमा ना. हाई लोकशाही जिवंत आहे अशा प्रकारचा जो दाखवण्याचा प्रयत्न आपण करताय, हा चुकीचा आहे. हा GR मंजूर करणं, उमेदवारी अर्ज फेटाळला, करता येणार नाही अपील. हे लोकशाही तुम्हाला मंजूर नाही, लोकशाही संपलेली आहे अशा प्रकारचाच हा GR आहे. निश्चितच त्याला अपील केलं जाईल कोर्टामध्ये आणि कोर्टात त्याचा केव्हा निर्णय लागेल. परंतु इच्छुक उमेदवारांनो, भावी उमेदवारांनो, खर्च करू नका बरं, वाया जाईल. तो मंत्री, तो आमदार फोन करून देईल आणि मला काय माहिती नाही, त्याचा अर्ज बाद झालाच पाहिजे आणि तो अर्ज बाद होऊन जाईल. म्हणून मित्रांनो, तुम्हाला सांगतो, गलत का विरोध कीजिए, गलत का विरोध कीजिए. राजकारण हो या समाज, इतिहास आवाज उठाने वालों का लिखा जाता है, तलवे चाटने वालों का नहीं. तुम्हाला सर्वांना हा आवाज उठवावा लागेल आणि तशी आवाज तुम्ही उठवणार अशी अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.